आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
यानंतर नेत्यांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करूया, त्यांना शुभेच्छा व्यक्त करूया. मंडळींचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे, त्या सर्वांचं सुद्धा आपण मनपूर्वक अभिनंदन करूया.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या पुढे आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आहे, काय सांगाल याबद्दल?
आज दिनांक मी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट घड्याळामध्ये प्रवेश घेतलेला आहे. जिल्हा परिषद व नगर परिषद इलेक्शनच्या अगोदरच हा प्रवेश झालेला आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून आमच्या डोक्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा विषय चालूच होता. तसंही जुना पक्ष आमचा राष्ट्रवादीच होता, त्यामुळं राष्ट्रवादी पक्ष हा पुन्हा अमरावती जिल्ह्यात मोठा करण्यासाठी आम्ही आज सर्वांनी जवळपास अमरावती तालुका, भातकुली तालुक्यातल्या लोकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माननीय संजू खोडके व सुलभाताई खोडके यांच्या नेतृत्वात प्रवेश घेतलेला आहे व आम्ही सर्वजण राष्ट्रवादीचे काम करून येणाऱ्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी पक्षाला भरघोस मताने निवडून देऊ व राष्ट्रवादी पक्षाची येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये
आगामी नगरपंचायत निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे, त्या अनुषंगाने आपले किती उमेदवार या निवडणुकीत उभे राहतील या सर्वांमधून?
आज बऱ्याचशा शिंदे गटाच्या लोकांनीसुद्धा आमच्यासोबत प्रवेश घेतलेला आहे. जिल्हा परिषदमध्ये आमच्या बऱ्याचशा सीटा राष्ट्रवादीतर्फे उभ्या राहणार आहे, काही युतीत राहतील. आता स्थानिक लेवलवर युती ठरवल्या जाईल, त्याप्रमाणे ते सीट वाटप होईल, ते आमचे ज्येष्ठ नेते ठरवतील.
जनहित मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.